ताजा बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर प्रेस करा नेमकं कुणाला शिव्या देलाय तुम्ही काय चाललंय आणि नेमकं मी समजूनलाही विषय घ्या तुम्ही का मराठा समाजाने तुमचा आदर केला तुमचा मान सन्मान केला गुरु कशाला कुराच्या वाटत जायचं मग सगळी मराठीचे आमदार बिचारी गबस द्याय सगळे मंत्री माजी मंत्री गबस द्यायत तुमच्या शिव्या खात्यात आय माय काढता मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला ही भाषा आहे का तुमची अरे आकड्याला इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवसच लेट आलो भेटायला आम्हाला संडास मध्ये बोलायची ही सुसंस्कृतपणा तुमचा झाला का हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही नका सुद्धा म्हणली माझं सभेमध्ये त्या राजेंद्र राऊत आमदाराला असन असन त्यांच्या ताईला इचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या आईबापाला इचारा माझ्या आईबापाला पण माहित आहे दादा माझ्या बायकोला पण माहित आहे आता माझ्या बायकोनी आईबापानं काय केले तुम्हाला काय बोलले का मी तरी काय बोललोय का आता बोल बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असतात आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जातात असाल तुम्ही म्हणता माझच्या सभेमध्ये हे त्या राजाव राजेंद्र दाराचा आगाय कसा बघायचा दादा मी पण छत्रपतीचा मावळ आहे माझ्या पण घराण्यानं या हिंदवी स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी सा रक्त सांडलेलं माझं घराना इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडले जेलमध्ये गेलोय ते पण बघा आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल राजा राऊतांच्या दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रामाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून एकाला म्हणजे ती फडणवीसांचं मी म्हणत नाही महायुती सरकारचं म्हणतो शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत मराठाचे आहेत फडणवीस साहेब पण त्याला असू द्या अजितदादा पण मराठ्याचे आहेत महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असल हे जर पाप असल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थान मराठा समाजाच्या गरजूवन पोरांसाठी लढत उत्तर या महागाई विकास आघाडीला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा राजे भाऊ मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीस आणखी कोण की एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाही मी बघ आजी कशी लिहून देत नाही ती ना माझी जबाबदारी आणि जर ना त्यांनी ना नाही ना लिहून ना दिलं सगळे पत्रकार मराठा समाज मानतो तुम्ही राजकीय संन्यास राजा आपला राजकारणाचा संबंध आहे पण तुम्ही लिहून आणायची जबाबदारी तुमची या तिघांकडून आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून ना दिलं तर राऊत घरानं राजकारणापासून अनेक फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढू आणि या मराठा समाजाची प्रामाणिकपणानं बरे दहावीस एकर जमीन राहिली तरी चालत आखी इस्टेट गेली तर आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय घेऊन पाणी पिऊ आणि भूमिका घ्या तुम्हाला मी भोसले चौकात फुलं हातरतो माझ्या घरी चहा पाण्याला पेड्याचा घास भरवतो जरंगे दादा हे फक्त लिहून आण त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजी भाऊ रो मी हे काम केलंय वाघ आहे मराठ्याचा वाघाने शब्द तुम्ही पाळा तुमच्या कागद लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब जातो सह्या मागतो जर नाही सह्या दिल्या तर बारशी नाशिक पत्रकार परिषद घेतो आणि राजेंद्र राऊत राऊत राजकीय संन्यास जाहीर करतो दादा हा माझा दा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला छत्रपतीच्या मावळ्याला टावसाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदी स्वराज्यासाठी रक्त सांगणार घरा नाही आणि खंडोजी जर तर राजाराव म्हणतात मला काय परिणाम होईल अख्खा महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे राजा राऊतांची माझं डोकं फिरू नका तुम्ही एवढ्या विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या छंदी नतमस्तक होऊन माझा मी सांगतो मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी कराल त्या दिवशी पाटे चौकामध्ये फाशी घेईल अशा पद्धतीने जाहीर अभिवाचन देतो आणि जरंगे दादा पुन्हा एकदा सांगतो फक्त प्रामाणिक मराठा म्हणून माया दारा द्यायचं आणखीन पण पेडा भरवी खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा व्हावा लागेल की राजा भाऊ राऊच चॅलेंज आहे कोण मराठाचा माणूस बोलत नव्हता पण आज ही पट्ट्या राजा राऊ चांगली

त्या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही हे ह्या पट्ट्याच्या चे, छत्रपतीच्या छायाची मावळ्याची जबाबदारी असं संरक्षण करायची ह्याच्यातनंच ही उत्तर दादा आणि ही पुढे तुम्ही उत्तर द्याच मग माँग माझी दहावीस हजाराची सव तुम्ही हाय तर मी आहे जमली जाता